उद्धव ठाकरे यांना आनंद असेल, मला वाटत नाही त्यांची मनधरणी करावी लागेल, विशाल पाटील. SANGLI लोकसभेच्या जागेवर ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना चितपट करत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले आहेत. विशाल पाटील यांनी आपला पाठिंबा काँग्रेसला दिलाय. विशाल पाटील आज शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. SANGLI बाबत आमची चूक झाली, विशाल पाटील अपक्ष असले तरी आमच्यातीलच आहे, ते आम्हालाच महाविकास आघाडीला पाठिंबा देतील, असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले होते. विशाल पाटील यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पाठिंब्याचं पत्र देत ते महाविकास आघाडीसोबतच असल्याचं सांगितलं आहे. SANGLIच्या जागेवरून शिवसेना काँग्रेसमध्ये तणाव निर्माण झाला होता. विशाल पाटील यांनी बंडखोरी करत काँग्रेसचा हात सोडत निवडणूक लढली आणि ती जिंकली देखील. मात्र ठाकरे गटाच्या विरोधात ही निवडणूक जिंकल्याने ठाकरे गटात नाराजी होती. हीच नाराजी विशाल पाटील उद्धव ठाकरेंना भेटून दूर करणार असल्याची चर्चा आहे.
प्रश्न असा आहे की प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी असते. SANGLIची राजकीय परिस्थिती काय ही सातत्याने मांडण्याची भूमिका हा SANGLI जिल्ह्याचा एक काँग्रेस पक्षाचा आमदार कार्यकर्ता म्हणून आम्ही गेले 6 महिन्यापासून मांडत होतो. जिल्ह्यातल्या लोकांचे जे मतदार आहेत त्यांच्या मनातली भावना काय ही मांडण्याची भूमिका गेल्या 6 महिन्यापासून आम्ही प्रयत्न करत होतो. महाविकास आघाडीच्या मध्ये ठीक आहे, अलायन्सच्या काही जेव्हा कुठलेही राजकीय पक्ष अलायन्स करतात, एक पाऊल पुढे एक पाऊल मागे जात असतं. SANGLIची जागा ही दुर्दैवाने सुटली गेली, परंतु जनतेने ही निवडणूक हातात घेतली. जनतेने ही निवडणूक अपक्ष खासदार निवडून दिला. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका का होती, कशी होती, त्याचं कारण म्हणजे हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे SANGLI जिल्हा. त्याला इतिहास आहे, परंपरा आहे. दोन दोन आमदार तिथे काँग्रेस पक्षाचे विक्रम सावंत काम करत आहे. पण शेवटी रिझल्ट काय झाला, हेतू काय होता महाविकास आघाडीचा आणि इंडिया अलायन्सचा? भाजपचा पराभव करणे. भाजपचाच पराभव झाला आणि निवडून आलेला खासदार हा काँग्रेस पक्षासोबत आहे, महाविकास आघाडीसोबत आहे, इंडिया अलायन्स सोबत आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही काल खरगे साहेबांची आणि या ठिकाणी सोनियाजी, आदरणीय सोनियाजींची बैठक घेऊन आम्ही हे समर्थन देऊन टाकलेलं आहे, म्हणून विषय संपला.
सर, म्हणजे युतीचा धर्म पाळला गेला नाही मनधरणी करण्याला तुम्ही जाणार का? कारण ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
नाही, मी कुठे पाहिलं नाही माध्यमात की उद्धवजी असे बोलले असतील. मला वाटते पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांची भूमिका स्वाभाविक आहे की त्यांच्या पक्षाबद्दल त्यांनी बोलावं. पण शेवटी आज बाळासाहेब ठाकरेंचे आणि आमच्या आजोबा वसंतदादा पाटलांचे खूप चांगले घनिष्ठ संबंध होते आणि वसंतदादांचा नातू त्या ठिकाणी निवडून आलेला आहे, ह्याच्या वैयक्तिकरित्या उद्धवजींना खूप आनंद असेल आणि त्यांची मनधरणी करायचा प्रश्न आता निर्माण होईल असं मला वाटत नाही. कारण परवा स्वतःच खासदार संजय राऊत साहेब बोलले की जे झालं ते झालं, आता एकत्र काम करणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. पुढे काय करावं लागलं तर आम्ही ज्येष्ठ वरिष्ठांची निर्णय घेऊन विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढची वाटचाल करू.
एक प्रश्न एक मिनिट, यावर मला एवढंच सांगायचं आहे, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, महाविकास आघाडीचे नेते आहेत. व्यक्तिगत स्तरावर आम्हाला त्यांचा मनापासून आदर आहे, सन्मान आहे. आज ज्या संघर्षात्मक परिस्थितीत ते महाराष्ट्राचं नेतृत्व करतात ह्याचंही मनापासून ते आम्हाला त्यांचा आदर सन्मान आहे. जे निवडणुकीत घडलं त्याच्यात कुणालाही दुखण्याचा हेतू नव्हता. ते वडीलस्थानी आहेत आमचे, आम्ही त्यांच्या मुलासारखे आहोत आणि निश्चितपणे त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता लवकरात लवकर त्यांची वेळ मागून आम्ही त्यांना भेटीसाठी जाऊ. ठीक आहे, धन्यवाद.
युतीचा धर्म पाळला गेला नाही का?
नाही, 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 चलो,
युतीचा धर्म पाळला गेला नाही का?
Bureau report, SBN Marathi, Sangli.